हा, उपनेते शरद कोळी यांचंही स्वागत करावं अशी मी विनंती. हा, शिवाजी अण्णा यांनी करावं. उपनेते शरददादा कोळी, उपनेते, Maharashtra ची धगधगती तोफ.
कुपोषित माणसं नाहीत. आमचा अतुल भवर ये बाबा. आमचा संजय पोळ कसले वागायचं हे? अरे पक्षाने प्रामाणिकपणे सांगते, पक्षाने एक रुपया दिलेला नाही उमेदवारांना, पक्षाने एक रुपया खर्च केला नाही. ताकदीने आणि इमानदारीने लढणारी सगळे इथं. या दादा बरं, या. ही सगळी त्या सगळी या पोहोचली, ही सगळी माणसं ताकदीने लढणार आहे. तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. दादा हो, आम्ही इमानदार आहोत, आम्ही शब्द देतोय आणि ठाकरेंचा शब्द म्हणजे पत्थर की लकीर आहे. ज्या ठाकरेंनी कोरोनाच्या काळात एकही जीव, प्रत्येक जीवासाठी जी धडपड केली, ज्या ठाकरेंनी कोरोना काळात आपल्याला कोविडमध्ये आपल्याला रेमडेसिवीर मिळावं, ऑक्सिजन बेड मिळावा, वेळेवर औषध मिळावं यासाठी धडपड केली, प्रयत्न केले, त्या ठाकरेंना फक्त त्या ऋणातनं ज्याने आपले आप्त नातेवाईक आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतोय, त्या महामारीतनं आपण बाहेर येऊ शकलो, त्याचं कारण ठाकरेंचं नियोजन होतं. त्या ऋणातनं एकदा उतराई व्हायची संधी द्यावी आणि या पंचायत समितीला, या जिल्हा परिषदेला आपण आम्हाला कौल द्यावा. इथून सोमनाथ राऊत मशाल या चिन्हावर लढत आहे. येणाऱ्या 7 तारखेला आपण मशाल चिन्हाला नक्की न्याय द्याल. काय चिन्ह आहे आपलं? काय चिन्ह आहे आपलं? काय चिन्ह आहे? काय चिन्ह आहे? कळलं का? भाड्याने बोलावलेली गर्दी नाही. आणि हो, इथली सभा कशी झाली हे खबरे हो नीट रेकॉर्ड करा रे, कारण माझं कायम म्हणणं आहे, खबऱ्यांचं अर्थकारण काय नाही 5-25 एकरच्या ऊसाचं नसतंय. खबऱ्याचं अर्थकारण बिचारा हा बिर्याणी आणि 90 पुरता असतंय. काय विषय नाही. हा, त्यामुळे खबऱ्या हो बिलकुल भाषण रेकॉर्ड करा. उद्या तुमच्या मंत्र्याला ऐकवा, काय बोलली काय नाही, काय काय सगळं ऐकवा, व्यवस्थित ऐकवा, काय सुद्धा चुकवू नका. आणि तरीही खबऱ्यांच्या, नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या कुणाच्याही भावना दुखावल्या असतील तर यापैकी त्या तमाम लोकांची ज्यांच्या चुकून माकून भावना दुखावल्या, वाईट वाटलं, राग आला, उपमर्द झाला, त्या सगळ्यांची, विरोधकांची, नेत्यांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या खबऱ्यांची, ह्याच्यापैकी एकाची सुद्धा माफी अजिबात मागणार नाही.
बोलून शब्द बदलायला मी काही देवेंद्र फडणवीस नाही, मी ठाकरेंची शिलेदार आहे. प्रत्येक शब्दावरती ठाम आहे. ताकदीनं आपण तुमच्या सोबत राहाल आणि येत्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर शिक्कामोर्तब करून सोमनाथ राऊत यांना प्रचंड मताने इथं विजयी करा. आज ह्यो दादा लई इथं कॅमेरा लावून उभा राहिलाय, पण विजयाच्या गुलालाच्या सभेमध्ये आपण ह्याला बी स्टेजवर उभा करूया. आपण गुलाल देऊया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय Maharashtra. 5 तारखेचं 7 तारखेला झालं. त्याची कारणं काय? ती कारणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. ज्या पद्धतीचं वातावरण सध्या Maharashtra त चालू आहे आणि महत्वाचं म्हणजे सध्या Maharashtra मध्ये जी काही एक शोककळा पसरलेली आहे, कल्पनाही केली नव्हती की असं काही घडू शकतं, अशी घटना घडून गेली. पण ही घटना घडल्यावर जे काही प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नांची उत्तरं मात्र अजूनही आपल्याला मिळत नाहीयेत. त्या प्रश्नांवर आपल्याला अजूनही कुणी उत्तर ठामपणे देत नाहीये की मुळात आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक संस्था म्हणजे काय असते? जसं आपलं रस्त्यावरचं एखादं वाहन असतं आणि रस्त्यावरच्या वाहनाला PUC, pollution किंवा वेगवेगळ्या कारणाने RTO अडवतो आणि ते वाहन चालायचं का नाही याची परमिशन देतो. अगदी त्या पद्धतीने विमानं तपासणारी सुद्धा संस्था असते. अशा आंतरराष्ट्रीय उड्डाण नियामक संस्थेने ज्या कंपनीवर बंदी घातली त्या कंपनीचं विमान नेमकं दादांना न्यायला कसं काय आलं? फार महत्वाचा प्रश्न होता की दादा एवढी स्वतःची काळजी घेणार आहे आणि असं विमान कसं काय येऊ शकतं? तुम्ही म्हणाल ताई प्रचार सोडून, मला प्रचाराचं बोलायचंच नाही. सोन्यासारखा माणूस गेला आणि काय राजकारण आणि काय प्रचाराचं बोलावं आपण, एवढा मोठा माणूस गेला. दादा हो, एक वर्षापूर्वी बंदी घातलेलं विमान होतं, त्या विमानात दादा बसले. विशेष त्या विमानाचे पायलट ऐन वेळेला बदलले गेले. अचानक 2 नवीन पायलट आले. ती काही रिक्षा होती काय की चलत चलत मला कटाळा आलाय तू चलव रिक्षा म्हणायला? विमान चलवायचं होतं, पण अशा विमानामध्ये 2 पायलट अचानक बदलले गेले. का बदलले गेले, कशासाठी बदलले गेले, त्याची कल्पना दादांना होती का? काही उत्तर नाही. तिसरं, विमानतळावर दादा कोणत्या गाडीने आले, दादांना सोडायला कोण आलं होतं, नेमके दादा CCTVच्या फुटेजमध्ये का दिसत नाहीत विमानात बसताना, काहीच आपल्याला कळत नाही. मग चौथा प्रश्न, ते म्हणतात की 6 लोक विमानात होती, मग 5च डेड बॉडीज कशा मिळाल्या, 6वी डेड बॉडी कुठे आहे, काहीच उत्तर देत नाहीत ते. मग आपण 7वा प्रश्न त्यांना विचारतोय की अरे दादा तुम्ही म्हणलात की घड्याळावरून ओळखलं, घड्याळ कुठे आहे? मग आपण पुढचा प्रश्न विचारतोय की तुम्ही म्हणालात की व्हिजिबिलिटी नव्हती, व्हिजिबिलिटी नव्हती म्हणजे काय, धुकं होतं आणि स्पष्ट दिसत नव्हतं. आणि जर स्पष्ट दिसत नसेल तर साधारण 1000 मीटर म्हणजे साधारणतः 1 किलोमीटर पेक्षा जास्त अंतरावर असणाऱ्या सीसीटीव्ही मध्ये विमान घिरट्या घालताना स्पष्ट कसं दिसतं? धुक्यात तर दिसलं नाही पाहिजे. आणि समजा धुकं आहे असं म्हणत असाल तर मग या धुक्यामध्ये या विमानाला खाली उतरायची कमांड कुणी दिली? फार महत्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. उलट असे प्रश्न जेव्हा दादांवर प्रेम करणारा प्रत्येक माणूस, पक्ष कुठलाही असू दे, पक्षाचा मुद्दाच नाही इथे, कारण दादा एका कुटुंबाचा माणूस नाही, दादा ती राज्यासाठीची असेट होती. ते म्हणतात ना, लाख जावो पण लाखाचा पोशिंदा जगो, तशी ती राज्याची असेट होती. आणि या व्यक्तीबद्दल प्रश्न विचारण्याचा अधिकार Maharashtra तल्या प्रत्येक माणसाला आहे. पण आपण जेव्हा प्रश्न विचारतोय तेव्हा त्याची उत्तरं खरं तर त्या विमान कंपनीच्या लोकांनी दिली पाहिजे, त्या उड्डाण नियामक संस्थेने दिली पाहिजे. पण उत्तर कोण देते आपल्याला? उत्तर कोण देते दादा? भाजप देते. संबंध आहे का? फळ हा बघा, अहो आजोबा, गाव खेड्यातल्या माणसांना कळायला लागले हे का, त्यांचा काय संबंध आहे? आपण शंका व्यक्त केली की दादाचा घातपात झालाय का, ह्यांना राग यायचं काय कारण आहे? का भाजप मध्येच उठून बोलायला लागली? का भाजप बोलतेय मध्ये? दादा हो, मी अत्यंत गांभीर्याने हे नमूद केलं पाहिजे, हे असलं रक्तरंजित राजकारण Maharashtra त कधी नव्हतं. हे गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे की अशा पद्धतीने जर एवढी चांगली चांगली माणसं अशी घातपातात जर जायला लागली तर राजकारणाचं काय होईल? हे का होतं? हे कसं होतं? हे अमर्याद सत्तेमुळे होतं का? अमर्याद सत्ता येते कशी? एका एककातनं दुसरा एकक तयार होतो का? छोटा एकक ग्रामपंचायत, ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती, पंचायत समिती झाले जिल्हा परिषद, जिल्हा परिषद झाले की विधानसभा, एकेका एकेकाला सत्ता हस्तगत होते. मग विधानसभेत जास्तीचे आमदार मिळतात. ए दादा, अरे गप की, अजिबात आवाज वाढवायला जाऊ नको, पाहायला उगाचच काहीतरी करते. मला येऊन 8 दिवस झाले आणि माझा फर्स्ट गिअरचा सेकंड गिअर पडलाच नाही, कारण मध्ये दादांचं असं झालं, मध्ये घटना एवढ्या घडल्या, म्हटलं जरा जाऊ देत, 15-20 दिवस अजून जाऊ देत, मग सेकंड थर्ड, मग टॉप आणि डबल टॉप आपण टाकूया. ते गप्पच बसणार नाही, ते कसंच गप्प बसत नसते, त्याचा नाद काय जात नाही. ते तुम्हाला माहित आहे काय गालिबचा शेर आहे बरं का? काय गालिबचा शेर माहिती आहे का? कुछ किया करो, कुछ किया करो, कुछ कुछ किया करो, कुछ किया करो, और कुछ नहीं कर सके तो अपना ही पाजामा फाड़ के फिर उसे सिया करो, पर कुछ किया करो, कुछ किया करो, कुछ किया करो.
काय धंदा चाललाय? अरे काहीतरी माणूस जीव तुडून सांगायला का, असं थोडीच असतंय. तर दादा हा तो आपला विषय चालला होता. तर ती माझं काही टॉप आणि डबल टॉप टाकणं झालं नाही, पण टॉप आणि डबल टॉप टाकल्यावर भल्या भल्याला धाप लागेल एवढी नक्की. पालकमंत्रीचं काय ती नंतर बघू, आता त्याच्यावर कायच बोलत नाही, कायच नाही. मागच्या वेळेला काहीतरी मला तुम्ही माझ्यावर कसल्या कोट्या करताय, मी सरपुरती मागे लागली तर भल्या भल्याला अंधार येईल, मी एवढं मागे लागेल, माझा नाद करायचा नाही. पण दादा हो, तुमच्या तुमच्यात काही मनमटाव असते, मी समजू शकते. आपल्या आपल्यात छोटं मोठं कलगी तुरा असतोय. ह्यानं माझा फोटोच टाकला नाही, तिनं मला रॅलीतच बोलावलं नाही, ह्यानं माझं फोटो नावच घेतलं नव्हतं आणि त्यानं मला का सभेला बोलावलं नाही. हे तुमचं सगळं जे काही आहे की नाही ते आता जरा जरा झाकली मुठ लाखाची ठेवा, थोडस 5 तारखेपर्यंत कळ सोसा. आता तुमच्यातलं कसलंच हिवदावं काय बाहेर काढू नका. आता 5 तारखेपर्यंत तुम्हाला 7 तारखेपर्यंत काय सुट्टी नाही. 7 तारखेपर्यंत एक आणि एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, काय आणि दुसरं काय की निष्ठेचं नाव तिकडे संजय राऊत, इथं सोमनाथ राऊत. विषयच नाही दुसरा काय. हा आपल्याला बाकी काय नाही, विषय कट सुरेत बट, बाकीचं काहीच बोलायचं नाही आपल्याला. मला तुमच्या त्या तांत्रिक गोष्टीत जायचं नाही. मशीनवर एवढ्या नंबरला बटन आहे तेवढ्या नंबरला अजिबात नाही. मशीन बघायची, मशाल बघायची, शिक्का हाणायचा बस. किती का नंबरला येईल मशाल, मशीन बघायची, मशाल बघायची, शिक्का हाणायचा. आणि होय, मी आधीच सांगायला 500 रुपये 1000 रुपये आपल्याकडे नाही, अजिबात नाही. कुठून द्यायचे, कुठनं द्यायचे 500 1000 रुपये? आणि तुम्हाला काय वाटतंय जे 1000 रुपये मताला देते ती काय बराचशी खंडायला चाललंय? होय, अजिबात नाही. अरे मटक्याचे आटे, दारूचे धंदे, एकाकडे छक्का, दुरीकडे सत्या, तिरीकडे तात्या, चौघाकडे थोडं थोडं गणित येतंय बरं का मला बी. ओपन जीव देणार, क्लोज झोपू देणार, आणि संसार उद्ध्वस्त झाले केले का हो? एक लक्षात घ्या, संपर्क प्रमुख महिला आली आहे आणि महिला महिलेचं दुःख चांगलं समजू शकते, उत्तम घराचं व्यवस्थापन करू शकते. सोलापूरची घरीच बसून दाखवेल. उद्धव साहेबांना शब्द दिलाय, घरीच बसून दाखवेल. आणि म्हणून जर तुम्हाला विजयाचा शकून करायचा असेल की ताई आलाय तर तुमचा मान ठेवणार आम्ही, तर तो मान एवढा ठेवा दादा हो. मी तुमची बहीण आहे, मी तुमची लेक आहे, मी तुमच्यापैकी एक आहे. मला फक्त तुमचं एक मशालीचं मत पाहिजे आणि इथून सोमनाथ राऊतला गुलाल लागला पाहिजे.
लक्षात ठेवा, त्यांची किती बी उमेदवार, त्यांनी म्हणलं की नाही काय तुमचा एकच, माझा एक उमेदवार निवडून येऊ द्या रे, एक उमेदवार निवडून येऊ द्या. आतून माझ्याकडे लय बोलायला, आता बोलायला जात नाही मी, ही लय कॅमेरा लावून बसले माझ्याकडे. दादा हो, मला एक गोष्ट कळते, या गावचा कुठलाही प्रश्न, मग तो MIDCचा प्रश्न असेल, ते रस्त्याचा विषय असेल, तो पथदिव्याचा विषय असेल, वॉटर मीटर गटर असेल, किंवा आमच्या बायकांची सुरक्षा असेल, बायकांशी संवाद असेल, छोट्या पातळीवर ग्रामीण पातळीवरचे आर्थिक गटबांधणी असेल, या प्रत्येक गोष्टीसाठी इथे तुमच्या बचत गटांचे महासंघ असतील, त्या महासंघांच्यासाठीचे यशदासारख्या ठिकाणचे प्रशिक्षण असतील, त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी हे का बोलू शकते? Because Sushma Andhare work as a officer. मी पिवळ्या दिव्याच्या गाडीत फिरून आली बरं का, अधिकारी पदावर काम केलंय मी. हा, तेव्हा मला काय कोण असं मग असंच काय आम्ही धोत्रावर इन करत नाही, लोक डोक्याला गोड तेल लावत नाही, अभ्यास करून बोलते आणि एकदम पोटतिडकीने बोलते. दादा हो, तुमच्या प्रत्येकाच्या हाकेला हो द्यायची तयारी माझी असेल. तुम्ही एकदा मला साथ द्या, मी 5 वर्ष तुमच्या सोबत राहील आणि ताकदीने राहील. कुणाचंही तुमचं कुणाचंही हॉस्पिटलचं काम असू दे की पोलीस स्टेशनचं काम असू दे की कुठलंही काम असू दे, आणि it doesn't matter किती सीट आल्या, ही गोष्टच मॅटर करत नाही किती सीट आल्यात. ती जी आलेली निवडून आलेली सीट आहे त्या सीटने, त्या प्रतिनिधीने त्या भागाला जर न्याय दिला नाही ना, तर पुन्हा तुमच्याकडे कधी मी मत मागायला येणार नाही. पण विश्वास देते की माझा उमेदवार हा ताकदीने तुमच्यासोबत असेल. अहो बघा, अहो बघा कसला दिसता भाऊ आहे आमच्या. हा, हो का, ती शिरकुळी लगेच बाजूला. बघा. कसली माणसं.